दोन तारखेच्या मध्यरात्री दोन वाजता ज्या चोरट्यांनी अ, matoba महाराज मंदिरातून जी तिजोरी चोरी केली होती ती आज एका विहिरीत आढळून आली. दरम्यान चोरट्यांनी त्याच्यातील पैसे आणि दागिने सर्व काढून तिजोरी विहिरीत फेकून दिलेली आढळून आली. दरम्यान पोलीस या सर्व घटनेचा तपास करत आहे. मात्र चोरट्यांनी देवाच्या ज्या चांदीच्या मूर्ती होत्या त्या लंपास केलेल्या आहेत आणि तिजोरी अ, रिकामी अवस्थेमध्ये विहिरीत फेकून दिलेली त्या ठिकाणी आढळली. दरम्यान आपण या संदर्भात सकाळी जसा सी सी टी व्ही फुटेजचा व्हिडिओ आला होता तो व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर टाकला होता, परंतु आज अशा पद्धतीमध्ये नागरिकांना अ, विहिरीमध्ये तिजोरी आढळून आली, परंतु तिजोरी संपूर्ण खाली केलेली होती.
त्या साईडनं बांध ना अजून एक. इकडून बांध ना खाली. त्या साईडनं बांध ना.
दरम्यान पोलीस श्वान पथकाच्या मदतीने तपास त्या ठिकाणी करत आहे आणि लवकरच हा तपास पूर्ण होईल असा ग्रामस्थांचा आणि सर्वांचा त्या ठिकाणी विश्वास आहे.
काय नाही सर, उचल जागेवर.
अरे पैसे तर काढू रे.